नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाची साबुदाणा बटाटा चकली पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं, हात न दुखता. बऱ्याच जणांच्या या चकल्या करताना हात दुखतात, कारण हे घट्टसर करावं लागतं. पण इथं आपण अशा पद्धतीनं केलेल्या आहेत की सहज सोप्या पद्धतीच्या आहेत. आणि बऱ्याच जणाला वाटतं की या चकल्या माझ्या गोल गरगरीत होत नाहीत, तेलामध्ये खुसखुशीत तळल्यानंतर होत नाहीत, कडकडीत होतात आणि चकल्या शेवटपर्यंत अशा गोल राहत नाहीत, त्याचे तुकडे पडतात. या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, ते तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मी तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी प्रेस करा. तुम्हाला छान अशा चकल्या गोल गरगरीत कशा हो बनतील ह्या पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि तेलामध्ये तर तळल्यानंतर एकदम खुसखुशीत होतात अशा पद्धतीच्या या आपण चकल्या पा पाहिलेल्या आहेत. इथं अर्धा किलो साबुदाणा मी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यामधलं स्टार्च थोडंसं क कमी होतं धुतल्यामुळे, त्यामुळे एकदा दोनदा धुवून घ्यायचं. आणि एक इंच अर्धा इंच असं भरपूर जरी थोडंसं पाणी पडलं तरी छान भिजला जातो, त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं. इथं माझं पातेलं छोटं पडलं आहे, मी दुसऱ्या पातेल्यामध्ये घेणार आहे भिजवायला, तुम्हाला सांगण्यासाठी दाखवले आहे. आणि पाच सहा घंट्यासाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे. पाच सहा घंट्यानंतर हा आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. असा एकदम थोडासा दाबला तरी तो बारीक होतो, निब्बर अजिबात ठेवायचा नाही. एक इंचापर्यंत पाणी टाकलं वर साबुदाण्याचे की हे असं छान भिजला जातो. आता काय करायचं आहे आपल्याला, हा कडकडीत असं पाणी भरपूर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी थंड ठेवायचं नाही, कोमट ठेवायचं नाही, एकदम कडकडीत पाणी. परत आपल्याला त्याच्यामध्ये ते साबुदाणा आणखीन पहिला जसा भिजून घेतला आहे तसाच तो साबुदाणा डबल भिजवायचा आहे. कारण कोणतीही वस्तू थोडीशी शिजल्यासारखी झाली तर ती तळल्यानंतर खुसखुशीत होते. ही ही पहिली ट्रिक आहे की साबुदाण्यामध्ये आणखीन डबल गरम पाणी टाकून जर तुम्ही भिजवला तर तो साबुदाणा थोडासा शिजल्यासारखा होतो आणि यानेच आपली चकली छान अशी खुसखुशीत होते, कडकडीत होत नाही. जर तुम्ही साबुदाणा कच्च्या साबुदाण्याचेच तळायला घेतले तर त्या साबुदाण्याच्या चकल्या कडकडीत होतात. आता मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत, एक ते सव्वा किलो घेतले तरी चालतील, पण बटाट्याचं प्रमाणही जास्त घ्यायचं नाही. जास्त बटाटे झाले तरीही आपली चकली कडकडीत लागते तळल्यानंतर, त्यामुळे अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे घ्यायचे आहेत. हे उकडून छान घ्यायचे आहेत, मऊ होतील इतपत हे बटाटे उकडायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं बटाटे आपल्याला किसताना खूप हात दुखतात, तर अशी चाळणी घ्यायची, आपण ज्वारी गहू चाळतो त्या चाळणीनं फक्त थोडा प्रेस केला की हे असे बटाटे आपले छान असे बारीक खाली पडतात. फक्त चाळणीचे वेज जास्त मोठे घ्यायचे नाहीत, नाहीतर मग ते चकली करताना अडकू शकतात. चाळणीचे वेज थोडेसे लहान असले पाहिजेत आणि एका मिनिटाच्या आत म्हणजे अर्ध्या मिनिटाच्या आतच एक बटाटा मोठा असा खाली येतो. सहज शिजलेला जर असेल बटाटा तर छान असा खाली येतो दाबला. थोडासा प्रेस केला तरी हे सगळे बटाटे आपले एक किलो दोन किलो बटाटे तुम्ही अगदी दहा मिनिटाच्या आत हे बारीक करू शकता. अशा पद्धतीनं करायचं म्हणजे तुमचे हातही दुखणार नाहीत. किसताना एकतर किसणीनं प चिकटपणा होतो, पण असं चाळणीनं केल्यानंतर हे बारीक पण होतात आणि जास्त चिकटपणा येत म्हणजे जास्त चिकट जर वस्तू झाली तर ती पण तळली गेली वाळल्यानंतर तर ती पण कडकडीत होते आणि नाहीतर मग अशा यानं चाळणीनं पण होते. थोडंसं प्रेस द्यायचा. बटाटे फक्त छान शिजलेले असावेत, मग अशा चाळणीनं पटकन होतात. किसण्यापेक्षा चाळणीनंच करायचं, हात दुखत नाहीत काही नाहीत. असं छान सहज बटाटे आपले खाली बारीक होतात. त्यामुळे चाळणीचा वापर करायचा, किसणीपेक्षा चाळणीचा वापर करायचा. हे लहान मुलंही असे दाब देऊन करू शकतात, तुमचं काम हलकं करू शकतात. त्यामुळे जास्त प्रमाणात करायचं असेल तर अशा चाळण्यांचा वापर करायचा. याने एकदम सोप्या पद्धतीनं बटाटे छान बारीक होतात. थोडंसं प्रेस दिलं की ते खाली येतात, असं करायचं आणि सगळे बटाटे आपले हे बारीक करून घ्यायचे आहेत. आता हा आपला छान पाच सहा घंटे गरम पाणी टाकून शिजलेला शिजल्यासारखा झालेला आहे. बारीक म्हणजे एकदम मऊ असा होतो हा गरम पाण्यानं. आणि बटाटे आणि हे आता आपण मिक्स करून घेऊयात. थोडं जरी खाली पाणी शिल्लक राहिलं तरी काही हरकत नाही, जरा जास्त असेल तर थोडंसं नितळून घ्यायचं आणि पाणी जास्त या दोन मिश्रणामध्ये होऊ द्यायचं नाही. पाणी जर जास्त झालं तुमचं याच्यामध्ये कधी म्हणजे डबल पाणी टाकल्यामुळे थोडंसं बुडाला पाणी राहतंच, तर ते पाणी घ्यायचं नाही, फक्त वरचा वरचा साबुदाणा घ्यायचा आणि हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं. जर तुमचं पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये गेलं तर तुमच्या चकल्या तुटणारच, त्या चांगल्या होत नाहीत, त्याचे तुकडे तुकडेच होणार. त्यामुळे हा असा आपल्याला साबुदाणा आणि बटाटा घ्यायचा आहे आणि छान हातानं मिक्स करायचा आहे, चुरून चुरून मिक्स करायचा आहे. यानं तुमच्या बटाट्याला छान असं बाइंडिंग येतं. आणि तुम्हाला आवडीनुसार तुम्ही याच्यात हिरवी मिरची वापरू शकता किंवा लाल तिखट वापरू शकता. मी इथं लाल तिखट दोन चमचे वापरलेलं आहे आणि दोन चमचे मीठ सेंधव वापरलेलं आहे. हे दोन चमचे पुरे होतं, तिखटही पुरे होतं. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं वाढवू शकता, पण कोणत्याही वाळवणातल्या पदार्थामध्ये मिठाचं क्रम प्रमाण हे थोडंसं कमीच ठेवायचं, नाहीतर मग परत ते तळल्यानंतर जास्त खारट लागतात. आणि चांगलं हाताने मळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं बाइंडिंग आलं पाहिजे.
अशा पद्धतीनं हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला येत असं हो हाताने करता येत करू वाटत नसेल तर थोडंसं मिक्सरलाही फिरवलं तरीही ह्या चकल्या छान असं मिक्स होतात चकल्याचं मिश्रण हे. आणि शेवग्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, तेल नाही लावायचं, तेलानं परत पदार्थाला वास येतो कुमट, त्यामुळे तुपाचा वापर करायचा, एक तर छान वासही येतो पदार्थाला. आणि असं दोन्ही ह्याला लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं बटाट्याचा चिकटपणा आणि हे चिटकत नाही आणि इझिली आपली चकली छान अशी गोल गरगरीत तयार होते. जर तुम्हाला वाटलं आता एक छान मेन कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ह्या अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा आपली चकली थोडीही तुटत नाही, सहज एकसारखी पडते. अशा पद्धतीनं सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही जसं सांगितलंय तसं जर केलं तर तुमच्या चकल्या तुटणार नाहीत, करताना सहज खाली शेवग्यातून पडतात आणि एकसारख्या सगळ्या चकल्या तयार होतात. अशा पद्धतीनं चकल्या सगळ्या करून घ्यायच्या आहेत. भरपूर चकल्या होतात अर्ध्या किलो साबुदाणामध्ये. अशा पद्धतीनं सगळ्या चकल्या मी करून घेतलेल्या आहेत आणि या चकल्या सगळ्या उन्हामध्ये दोन दिवस तरी वाळवून घ्यायच्या आहेत, कारण चकली वाळायला वेळ लागतो. आता इथं एक महत्त्वाची टीप म्हणजे काय, तर चकल्या सावलीला करायच्या नाहीत फॅनच्या हवेखाली. जर तुम्ही फॅनच्या हवेला सावलीलाच ठेवल्या तर त्या चकल्या तुटतात, त्यामुळे चकल्या शक्यतो उन्हालाच करा, म्हणजे छान एकसारख्या गोल गरगरीत होतात, अशा तुटत नाहीत, तुकडे पडत नाहीत. हे एक महत्त्वाचंच आहे. आणि उन्हाला चांगल्या वाळवून घेऊन हे अशा आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. आता तेलामध्ये पण तळल्यानंतर बघा अशा छान फुगतात या आणि कुरकुरीत होतात, कडकडीत होत नाहीत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.